जनसेवा हीच ईश्वरसेवा मानत सोलापुरात सेवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश राठोड यांचे जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन शहरातील विजापूर रोड येथील कुबेर चेंबर सेवालाल महाराज चौक येथे उत्साहात संपन्न झालाय. राठोड यांच्या मातोश्रींच्या शुभ हस्ते संपर्क कार्यालयाचे फीत कापून उद्घाटन करण्यात आलं असून या कार्यक्रमास शिवसेना शिंदे गटाचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण, तालुका प्रमुख शिवसेना संदीप राठोड, प्रेमसिंग राठोड, अश्विनीताई चव्हाण माजी नगरसेविका, शैलजाताई राठोड माजी नगरसेविका, डॉक्टर श्रीमंत राठोड प्राचार्य मुंबई, श्रीमंत राजे युवा प्रदेशाध्यक्ष R B P, Tukaram Rathod, Bhojraj Pawar, Avinash Rathod R D X group, Pintu Chavan आदी मान्यवरांनी उपस्थित राहून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रकाश राठोड यांच्यावर प्रेम करणाऱ्या चाहत्यांचा मोठा वर्ग शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होता. या कार्यक्रमात पदाधिकाऱ्यांची निवडही करण्यात आली असून सेवा फाउंडेशन जिल्हाप्रमुख म्हणून अविनाश राठोड उर्फ आर डी एक्स तर उपजिल्हाप्रमुख म्हणून आकाश चव्हाण यांची निवड करण्यात आली आहे. प्रकाश राठोड नागरिकांना संबोधित करताना नोकरी सोडून समाजसेवेकडे वळण्याचा एक किस्सा सांगत कार्यालयातून आपण वेगवेगळ्या क्षेत्रातील समाजोपयोगी सामाजिक कार्य करणार असून येणाऱ्या काळात कॉल सेंटर स्थापन करून त्याद्वारे नागरिकांना लवकरात लवकर मदत पोहोचविण्याचे मानस असल्याचे सांगितलं. तसेच फाउंडेशनचे ध्येय धोरणही स्पष्ट केले. आलेल्या प्रमुख अतिथींनी सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलशी बोलताना आपल्या प्रतिक्रियाही व्यक्त केल्या आहेत. येणाऱ्या काळात प्रकाश राठोड राजकारणामध्ये उडी घेणार की नाही या चर्चा आता शहरात रंगू लागल्या आहेत. दैनंदिन घडामोडीसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पाहत रहा सोलापुरी कट्टा, बातम्यांचा करेक्ट कार्यक्रम.
सेवा फाउंडेशनचा आज जनसंपर्क कार्यालय संतोषभाऊ राठोड यांच्या माध्यमातून इथे कुबेर टॉवरमध्ये स-, संप आज कार्यक्रम संपन्न झाला. तर खरोखर आनंद होत आहे की आपल्या समाजामध्ये एक एवढ्या मोठ्या पोस्टवर असताना त्यांनी राजीनामा देऊन आपल्या समाजाच्या काहीतरी हित ज हिताचं काम आपल्या समाजाचं व्हावं आपल्याकडनं म्हणून त्यांनी राजीनामा दिले. तर मी ह्या प्रसंगी प्रकाशभाऊ राठोड यांना खूप खूप शुभेच्छा देतो की आपल्या समाजाचं काम त्यांना चांगल्या प्रकारे त्याच्या हातानं घडो, एवढंच बोलतो.
नाम का?
मी माजी नगरसेविका शैलजा राठोड, आपले सोलापूरचे सुपुत्र प्रकाश राठोड हे उपायुक्त पदावरून रिटायरमेंट घेऊन सेवा सेवा भाव सेवाभावी म्हणून त्यांनी एक आपल्या कुबेर चेंबर्समध्ये ऑफिस उद्घाटन केलेलं आहे. त्या त्यांचं पुढच्या वाटचालीचं त्यांना शुभेच्छा देते.
आमचे मार्गदर्शक प्रकाशभाऊ राठोड यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे म्हणजे सेवा फाउंडेशनचे आज ओपनिंग आहे, उद्घाटन आहे. त्यानिमित्ताने मी त्यांच्या समाजकार्याला आणि पुढील वाटचालीला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सेवा फाउं सेवा फाउंडेशनचे प्रकाश भाऊ यांच्या पुढील कार्यास सुरुवातीला शुभेच्छा देतो. वेळोवेळी त्यांनी आपले कार्य चांगले करत आलेले आहेत. यापुढील त्यांचे अगदी कार्यास सेवा शुभेच्छा देऊन माझ्या शब्दाला विराम देतो.
बंजारा समाज सोलापूर जिल्ह्यात मोठ्या स संख्येनं आहे. त्या समाजाच्या विकासासाठी अनेक धुरीणी जे आमचे आहेत, चंद्राम गुरुजी, लालसिंग राजपूत अशासारखी माणसंही पुढं आली, समाजाला पुढं नेण्याचा प्रयत्न केला. त्याच्या पाठोपाठ आम्ही लोकांनी, मी उमाकांत राठोड, त्यानंतर आता फळी नवीन नवीन तयार केले, सुरू व्हायला लागली, समाजाचा विकास व्हायला लागला. प्रकाश राठोडसारखा एक नवोदित कार्यकर्ता की एक समाजसेवेचा वेड घेऊन इथं आलेला आहे. त्यामुळे आम्ही अंतःकरणापासून त्यांच्या या कार्यास शुभेच्छा आम्ही दे शुभेच्छा देत आहेत.
नमस्कार. आज सेवा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थेचं अधिकृतरित्या सोलापूर या शहरामध्ये शाखेचं किंवा जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. त्यामुळे तमाम सोलापूरकरांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि जेवढे लोक ह्या कार्यालयासाठी आले होते उद्घाटनासाठी सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. सेवा फाउंडेशन ही निरंतर समाजासाठी काम करणारी एक संस्था असून या संस्थेच्या माध्यमातून शैक्षणिक, आर्थिक, धार्मिक आणि औ औद्योगिक आणि त्याचबरोबर वैद्यकीय हे सगळ्या क्षेत्रामध्ये ही संस्था काम करणार असून या संस्थेच्या माध्यमातून आम्ही गोरगरीब जनतांना या इथे कार्यालयामध्ये एक लॅपटॉप, मी कॉम्प्युटर, वायफायची सुविधा केलेली आहे, प्रिंटर घेतलेलं आहे. ज्यांना कुठली अडचण असेल त्यांनी या संस्थेत यावं, ह्या कार्यालयात व्हिजिट द्यावं आणि या कार्यालयामध्ये आमचे दोन स्टाफ आम्ही अपॉइंट करणार आहोत, जे लोकांना ॲडवाईस देतील, सल्ला देतील किंवा मार्गदर्शन करतील की एखादं काम कसं करून घ्यावं, महापालिकेचं काम कसं करावं, शासकीय लेवलचं काम कसं करावं, सेंट्रल गव्हर्नमेंटचं काम कसं हवं, जसे की सरकारच्या अनेक योजना असतील त्या योजना ह्या इथून कसे राबवता येईल आणि लोकांना कशी मदत करता येईल त्यासाठी दोन कर्मचारी अपॉइंट करणार आहोत आपण. त्याचा सर्व लाभ या संस्थेचे जे कार्य आहे त्या कार्याचा लाभ सर्व सोलापूरकरांनी घ्यावं असं मी सगळ्यांना आवाहन करतो.